नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. संपूर्ण जगाचे लक्ष वेधून असलेल्या अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सकल हिंदू समाज आयोजित रामजानकी यात्रेत हिंदुत्वासाठी कार्यरत असलेल्या वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी तसेच पक्षांचे पदाधिकारी यांच्यासह नंदुरबार शहरातील शेकडो युवक युवतींनी सहभाग घेत रॅलीला प्रचंड प्रतिसाद दिला. महिलांनी आणि युवतींनी घेतलेला विशेष सहभाग या पायी रॅलीतील आकर्षणाचा बिंदू ठरला. अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अवघी नंदन नगरी भगव्या ध्वजांनी नटलेली दिसली. बाईक रॅलीचे आयोजन सकल हिंदू समाजद्वारे करण्यात आले. या पायी रॅलीत युवकांचा उत्साह द्विगुणित करताना पाहायला मिळाला. अयोध्येतील सोहळ्यानिमित्त शहरातील प्रत्येक रस्त्यावर जागोजागी भगवे ध्वज लक्ष वेधून घेत होते. Police Warta News साठी प्रतिनिधी आझिम हासमी, नंदुरबार.